राज्यातील नेत्यांविरोधात maratha आंदोलक आक्रमक झालेले आहेत. काल उद्धव ठाकरे यांच्या घराबाहेर आंदोलन केल्यानंतर आज अजित पवारांच्या घराबाहेर maratha आंदोलक आंदोलन करणार आहेत. आरक्षणावरनं सर्वपक्षीय नेत्यांना घेरण्याचा प्रयत्न maratha आंदोलकांचा दिसतोय आणि यावेळी आरक्षणावरती भूमिका स्पष्ट करण्याची मागणी ही आंदोलकांकडून करण्यात येते. काल ठाकरेंच्या घराबाहेर maratha आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केलेली होती. तसंच याच वेळी त्यांनी आपण इतरही प्रमुख नेत्यांच्या घराबाहेर आंदोलन करणार आहोत असं जाहीरही केलेलं होतं. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी निखिल चव्हाण मुंबईतून आपल्या सोबत आहेत. निखिल, काल मातोश्री बाहेर आपण maratha आंदोलकांचं आंदोलन बघितलेलं आहे आणि यानंतर आज उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या घराबाहेर आंदोलन होत आहे.
ज्याप्रमाणे maratha आंदोलक आहेत जे आक्रमक झालेले आहेत, त्यामध्ये काल देखील आपल्याला मातोश्रीच्या बाहेर या आंदोलनकर्त्यांचं आंदोलन आहे ते पाहायला मिळालं. ज्या अर्थी maratha समाजाला आरक्षण मिळालेलं नव्हतं आणि maratha आरक्षणाला अजूनपर्यंत जे मिळालेलं नाहीये, त्यामध्ये सगळे सोयऱ्यांचा प्रश्न असेल, त्यानंतर कुणबी जाती प्रमाणपत्राचा हा संपूर्ण प्रश्न असेल, त्या अनुषंगाने महाराष्ट्रातील आता जे कोणी राजकारणी आहेत त्यांच्या घराबाहेर जाऊन आंदोलन करण्याचा जो इशारा आहे तो आंदोलनकर्त्यांनी दिलेला असताना आज ajit pawar यांच्या घराबाहेर आंदोलन करण्याचा इशारा आहे तो दिलेला आहे. 11 वाजताची वेळ आहे, तोपर्यंत या ठिकाणी आहे कशा प्रकारे बंदोबस्त लागतो हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु ह्याच संपूर्णपणे आंदोलनामध्ये maratha आंदोलनकर कुठेतरी आक्रमक झाल्याचं चित्र आहे ते पाहायला मिळतंय.
निखिल, आपण बघितलं की काल कशा पद्धतीने मातोश्रीच्या बाहेर जोरदार घोषणाबाजी या आंदोलकांनी केलेली होती. मोठ्या संख्येनं आंदोलक आलेले होते. आजही अशा मोठ्या संख्येनं आंदोलक येतील अशी अपेक्षा आहे. त्या पार्श्वभूमीवरती कशी खबरदारी घेतली जाते, कशा उपाययोजना केल्या जातात, कसा बंदोबस्त दिसणार आहे?
नक्कीच काल बघितलं तर या ठिकाणी आहे जे आंदोलनकर्ते आहेत ते थेट मातोश्रीच्या बाहेर येऊन त्यांनी ठाण मांडलेलं होतं आणि त्यानंतर उद्धव ठाकरे यांना भेटायची इच्छा आहे ती त्यांनी व्यक्त केलेली होती, परंतु उद्धव ठाकरे कुठेतरी भेटत नाहीत असा देखील त्यांचा आरोप होता. त्यामुळे या ठिकाणी जाऊन आंदोलन त्यांनी केलं, परंतु आज आहे ते उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या घराबाहेर हे आंदोलन होणार आहे.
बरोबर, आज थेट उपमुख्यमंत्र्यांच्या घराबाहेर आंदोलन होत आहे आणि त्यामुळे अर्थातच या ठिकाणी कसा संघर्ष उद्भवतो बघावा लागेल.